डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा अनागोंदी कारभार आता समोर आला. पदवी परीक्षेचं विचित्र वेळापत्रक जाहीर केलं. एकाच सत्रात एकाच दिवशी सलग दोन वेगवेगळ्या पेपरच्या परीक्षेत दोन पेपरमध्ये केवळ 15 मिनिटांचं अंतर आहे. दरवर्षी महिनाभर चालणाऱ्या परीक्षा यंदा केवळ 8च दिवसात संपणार असल्याचं दिसतंय. परीक्षा उरकण्याचा विद्यापीठाचा हा प्रयत्न आहे का, असा सवाल आता उपस्थित होतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांचा मात्र गोंधळ उडाला.
आपल्या कारभारामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ सातत्यानं चर्चेत असं त्यांच्या परीक्षांमध्ये विशेषतः परीक्षांच्या जी पद्धत आहे त्यावरून खरं तर चर्चा होती. यंदा देखील त्यांच्या पदवीच्या परीक्षा आहेत आणि त्या परीक्षेच्या वेळापत्रकावरून एक नवीन वाद सुरुवात झालेला आहे. मला तू सांग, यंदा तुमची परीक्षा आहे आणि ती नेमकं वेळापत्रकात काय बदल आहे आणि कशी परीक्षा असणार आहे?
अगोदर कसं म्हणजे एका दिवशी एक पेपर असायचा, पण यावर्षी एका दिवशी दोन पेपर ठेवलेत आणि टाइम पण नाही, त्यात ब्रेक पण नाहीये, बरोबर म्हणजे वेळ नाहीये त्यात आणि कव्हर करता येत नाही, अभ्यास पण होत नाही आणि मार्क पण पडणार नाहीत विद्यार्थ्यांना.
मागच्या वेळेस कशी होती परीक्षा?
मागच्या वेळी एका दिवशी एक पेपर होता.
आमचे दोन पेपर आहेत एका दिवशी ठेवण्यात आलेले. आम्हाला हे प्रॉब्लेम आहे की एक पेपर 1.5 तासाचा आहे, पण किमान आम्हाला त्या पेपरमध्ये 2 किंवा 3 तासाचा टाइम भेटायला पाहिजे होता, पण यांना एकाच दिवशी दोन पेपर ठेवून आम्हाला एक मोठा प्रॉब्लेम क्रिएट केला आहे आमच्या भविष्यासाठी. मी यांना मागणी करतो की ह्या टाइम टेबलमध्ये चेंज करण्यात यावा, एका दिवशी एकच पेपर ठेवण्यात यावे अशी माझी विनंती आहे.
म्हणजे वेळापत्रक डिक्लेअर केल्यामुळे आम्हाला व्यवस्थापनाचा भाग म्हणून ते कंडक्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात विद्यापीठाने एकाच दिवशी दोन पेपर ठेवल्यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. मग आमची विद्यापीठाकडे आम्ही सर्व महाविद्यालयाच्या प्राचार्याच्या माध्यमातून एक विनंती करतोय की बाबा हे सगळं विद्यार्थ्यांच्या हितासाठी आहे. जर आपल्याला एका दिवशी एकच पेपर घेता आला तर विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान देखील होणार नाही आणि त्यांना तो अभ्यास करण्यासाठी वेळ देखील प्राप्त होईल.
आणि विद्यार्थ्यांची एवढीच माफक अपेक्षा आहे की त्यांचं वेळापत्रक बदलून द्यावं विद्यापीठाने, एकाच दिवशी एकच पेपर असावा. कॅमेरामॅन स्वप्नीत बकसेसह मी ज्ञानेश्वर पतंगे, Zee 24 Taas, Dharashiv, Kalamb.